हरवला असता आज जर त्या सुंदर आणि पक्षाने हरवला असता तरी मी दोन दिवसानंतर मी स्वतः फोन केला असता. काल मला स्वतः विकास खानोकरांनी फोन केला, शेठ आपली मजे मजे करत. मी त्यांना एक शब्दात म्हणजे एक त्यांचा शब्द पण नाही संपला, मी हा बोललो होतो. नाही उद्या चलून माझ्या नंदी कमी आला तरी लोकांनी मला फोन केला तरी मी खेळणार, पण मला खेळ आनंदाचा खेळायला मजा येते. तुम्ही काहीतरी वादग्रस्त त्याच्यामध्ये कराल आणि काहीतरी कुठली गोष्ट अडून बसाल त्याला मजा नाही. आनंदाचा खेळ आनंदातच खेळलं पाहिजे.
चांगली गाडी झालेली आहे. आपला भुंगा आणि मेहरबान ही ल गुलालाची गाडी रंगलेली आहे आणि लढत झाली सुंदर आणि पक्षाच्या सोबत. तर चला आपण मिलिंद शेटशी बोलूया लवकरच, आता काय बोलतात बघूया, कारण मला तर नाही वाटत आता दुसरी गाडी होईल, कारण आज मैदानामध्ये बैला खूप कमी आहेत. तर या गाडीबद्दल विचारूया, चला कशी जम- इकडे समोर बघू शकता तुम्ही आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पाटील. अ, शर्यत होणार होती भुंगा वर्सेस मेहरबान, पण कुठेतरी आज सोबत पळालं बघा. अ, भरपूर दिवस चर्चा चालू होती की ही शर्यत नको पण व्हायला आणि ते नसं नाही नाही घडलं आणि कुठेतरी सोबत पळालं. हा निर्णय कसा घेतला?
बघा, कान्हा शेटची गाडी जमत होती, शेटने सांगितलं शेट बैल उद्या मला लागेल, मनामध्ये कुठली न भावना ठेवता आपला भावासारखा आणि मेहरबानवरती माझा जीव पण भरपूर आहे, त्याच्यामुळे कुठेतरी मित्राला गरज लागली, मित्राच्या शंभर टक्के उभं राहायचं मित्राचं काम आहे आणि आपण मैत्रीचाच इथे खेळ खेळतो, त्याच्यामुळे काहीच नाही. आज सुंदर गाडी पळाली आणि मेहरबान आणि भुंगा दोन्ही चांगले गटून पळतात, त्याच्यामुळे काय नाही, चांगली सुंदर गाडी झाली आणि जी लढत झाली ती मैत्रीपूर्णच झाली आमची.
बरोबर. मला वाटतं याच्या आधी पण या जोडीने काही मैदानं पण गाजवल्यात, भरपूर ठिकाणी बिंजोरला पण पळालेलं आहेत. कुठेतरी बघा म्हणतात की चला विरोधात पण खेळूया आणि लगेच उद्या पायऱ्यात पण पळूया, तसंच खेळ मिलिंद शेठ पाटील यांचा दिसतो या सीझनला. काय बोला?
नाही बघा, खेळ आपण आपण जर समोरच्याला कुठलं सांगतोय का बाबा तुम्ही येणाऱ्या काळामध्ये असा खेळ खेळला पाहिजे, ते खेळ खेळण्याचा आपला प्रयत्न पाहिजे. आपण बोलायचं एक, करायचं एक, त्याच्यामागे आपला नाही. आपण एकत्र पळायला पाहिजेत, विरोध पण पळायला पाहिजेत, प्रेक्षकांना आनंद पण घेता आला पाहिजे, मजा पण झाली पाहिजे. कुठेतरी हा खेळ चांगल्या ठिका चांगल्या मार्गाला चालला, चांगल्याच मार्गाला ठेवला पाहिजे. कुठेतरी काहीतरी गोष्टी करायच्या आणि वाद घालत बसायचा आणि काहीतरी मनामध्ये एक भावना आणि तोंडावरती एक, मनामध्ये एक, तशी भावना न ठेवता जे आहे तर ट्रान्सफर राहून खेळत राहायचा खेळ.
बरोबर. पण कुठेतरी मिलिंद शेठ आणि मला वाटतं भुंगा मैदानामध्ये आला ना तर लोकांना अपेक्षा असते की ए वन जोडी पलावा आणि तिचाच गुलाल बघावा, पण आज तो चित्र घडून नाही आला. ए वन जोडी पण पळणार होती मला वाटतं.
ए वन जोडी पण पळणार होती, पण सुरुवातीलाच आपला भुंगा कान्हाशेठ च्या नावाने पळाला, त्याच्यामुळे काही आपले संघटनेचे नियम अटी, त्या नियमित अटींना घेऊनच आपण ह्या मैदानामध्ये जातो आणि संघटनेने घातलेल्या त्या नियमानुसारच आपण शर्ती पण खेळतो. म्हणून संघटनेच्या विरोधात जाऊन कुठली गोष्ट करण्याचा संघटनेने जे नियम घातलेत त्याच्यामुळे संघटनेने सांगितलं होतं का ज्या दिवशी ज्याच्या ज्याच्या नावाने गाडी पळेल जो नंदी, तोच नंदी त्यात पूर्ण दिवस त्याच्यात नावाने राहील. मग त्यामुळे आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला, नाही तर शंभर टक्के भुंगाने सैराट परत एकदा गाडी बघायला भेटली असती.
बरोबर. पण कुठेतरी फेरा तरी द्यायला पाहिजे होता कारण प्रेक्षकांसाठी या जोडीचा.
फेराने गाडी प्रत्येक मै हप्त्यामध्ये दोन मैदानं तीन मैदानं आमची गाडी पळते, कुठं नाही आहे.
बरोबर आहे.
दोन दिवसाआड आम्ही आहेतच, पण आमची सगळी मंडळी असते, आम्ही सगळे असतात आणि कुठं लपून झोपून बसणार आपलं काम नाही आहे.
नाही बसणार हे पण बरोबर.
प्रत्येक मैदानामध्ये तो प्रत्येक मैदानामध्ये शरद होता. आता भुंगाच्या मागच्या टायमालाच मी हे काढलं तर दोन हजार सव्वीसपासून तर आतापर्यंत काहीतरी पंच्याऐंशी का ऐंशी शर्ती झाल्या होत्या.
खूप शर्यती झाल्या.
भरपूर शर्ती झाल्या, तरी पण आता या शर्ती बऱ्याचशा त्याच्यामध्ये ॲड करायच्या. आनंद होतो, म्हणजे थांबलं नाही. खेळ मला खेळायला आवडतोय. मी स्वतः मालक असल्यामुळे कुठंच आम्ही थांबत नाही. आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये या मजा झाली पाहिजे, प्रेक्षकांना आनंद झाला भेटला पाहिजे.
बरोबर. आता जोडी जी पळाली ना कुठेतरी अं, खूप मनोरंजन झालं या जोडीचं पण. म्हणजे भुंगा असो किंवा सैराट असो किंवा मेहरबान असो, एक वातावरण बांधून ठेवतात. काय बोला?
नाही, आनंद आहे. अखंड महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जनतेचं प्रेम आहे भुंगावरती, सैराटवरती, मेहरबानवरती आणि बाकीच्या नंदींवरती मग प्रेम आहे. पण कसं आहे, आम्ही एकत्र राहतो, एकत्र आहे, पण कुठला वाद न घालता आपला मॅसेज चांगला गेला पाहिजे येणाऱ्या पिढीकडे, त्याच्या मागे जास्त आमचे प्रयत्न असतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता ड्रायव्हर कायम असणारा भले जेवण जोडी नसली तरी कुणाल बघा कुठेतरी मला वाटतं मेहरबानची गाडी हा सूरज पलवतं, पण कुठेतरी भुंगाची गाडी हा कुणाल पलवतं. <laughs> तर मला वाटतं हे होत असेल की कोणाला बसवायचं.
आज एवढ्या शर्तींमध्ये पहिल्यांदा कुणाला मी फोन केला असेल, त्याला माहीत पण नव्हतं गाडी जमले, कारण की एक बैल आपला हे होता. कुणाला मी पहिल्यांदा फोन केला आणि गाडीवरती बसायचे तेव्हा त्याला माहीत पडलं का आज भुंगा मेहरबानच्या सोबत आहेत. तो आल्यानंतर त्याला सांगितलं, म्हणजे एवढ्या शर्ती झाल्यानंतर मी पहिल्यांदा त्याला कॉल केला का तुला गाडीवरती बसायचं आहे. चांगली गाडी हाकलतो आमचा पंकज पण आहे, सुंदर गाडी हाकलतो पंकज पणला बसवण्याचा योग येईलच लवकरात लवकर. पण पंकज आणि कुणाल दोघं चांगले ड्रायव्हर आहेत आपले.
बरोबर. आता पंकजचा मुद्दा घेतला म्हणून मी बघतो, मी जिथून फाटी बांधून व्हिडिओ शूट करतो गाडीचा, माझ्या अपोजिट समोर म्हणजे पंकज बघत होता गाडी. बघा ड्रायव्हरांना पण बघायचं असतं की गाडी कशी पळते, काय बोलाल.
त्याच्या हातातली बैल आहेत आणि त्याला परत ही गाडी हाणायची आहे, हाकलायची आहे, त्याच्यामुळे तो पण अंदाज घेत असतो काय बाबा गाडी कुठं, कारण की हुशार ड्रायव्हर आहेत. पंकज ड्रायव्हर झाला, परत आपला कुणाल ड्रायव्हर, हुशार ड्रायव्हर आहेत आणि यंग आहेत, त्याच्यामुळे काय नाही, ते एकमेकांमध्ये कोणाकोणामध्ये वेगळी कळा असते, याच्यामध्ये वेगळी कळा असते, काहीतरी नवीन काहीतरी करण्याच्या मागे त्याचा हेतू असेल, त्याच्यामुळे तो बघत असेल येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मला बसो मला बसायचा योग येईल त्यावेळेला मी कुठेतरी कमजोर नाही पडला पाहिजे. आमचा नवीन ड्रायव्हर तयार होता, आज मथुरची गाडी आणली, आमचा परला ड्रायव्हर आहे, माझ्या घरातला पोरगा आहे, हां परला ड्रायव्हर आहे, म्हणजे चांगले आहे पोरं सोबत, भुंगाच्या सोबत, म्हणजे भुंगा आल्यापासून यांची साथ आहे.
बरोबर आहे. त्याची पण मुलाखत घेतली मी.
आमचा नायरा ग्रुपची मंडळी सगळी सगळी पोरं आमच्या सोबत असतात, म्हणजे काय नाही, एकदम आपल्या नंदीसारखे भुंगावरती प्रेम करणार आहे. माझ्यापेक्षा जास्त प्रेम ही मंडळी सगळी करते.
बरोबर आहे. आता भुंगाची मेहनत पण खूप जास्त घेतली जाते. मी त्या दिवशी गेलो होतो मैदान तुमच्या गोट्यावर लाईव्ह केला, बरीचशीच मुलं बघा पाच ते सहा मुलं कंटिन्यू तिथे बसलेली असतात. काय बोलाल?
प्रेम आहे त्यांच्यासाठीच तो गुलालात येते आणि प्रेम आहे. आणि भुंगा इथे भले किती हे करत असला तरी पण तुम्ही गोट्यावरती त्या दिवशी मला नंतर कळालं का लाईव्ह चालू होता, पण तेव्हा बघा तुम्ही एकदम शांत असतो, दिवसभर चालू असतात त्याला बघायला. आणि मी आमच्या सांभाळतो त्यांना पण सांगत असतो कुठलाही आपले भुंगाचे फॅन्स आले किंवा काय आले त्याला फोटो काढायला कुठंच थांबू नका. त्यांचा प्रेमाखातीरच तो पळतो, त्यांना येऊ द्या, त्यांना त्यांना भेटू द्या. म्हणून तिकडे दरवाजा ओपन आहे, कधी पण या कधी पण जा, त्याच्यासोबत फोटो काढा, त्याच्यासोबत बसा. कारण की हे बघा, ज्या नंदीवरती आपण प्रेम करतो तो नंदी दिसल्यानंतर एक वेगळा मनामध्ये एक प्रेम जागृत होतं. तसं आपल्या भुंगावरती प्रेम करणारी मंडळी तिथे गेल्यानंतर त्यांना पण आनंद होत असेल, तसा आनंद होत असेल.
बरोबर. काय हो मिलिंद शेठ, असं वाटतं म्हणजे काही मनामध्ये न ठेवताना असंच खेळ दाखवा का प्रत्येकाने?
नाही बघा, खेळच चांगलाच चालला आहे आपला आणि खेळानुसारच हा खेळ खेळला की आपल्या संघटनेने जे ते नियम अटी घातलेत त्या नियम अटीनुसारच आपण खेळ खेळला पाहिजे. कुठेतरी वादग्रस्त काहीतरी विधान करायचं आणि वादग्रस्त काहीतरी बाईट द्यायची आणि जबरदस्ती चांगल्या खेळाला काहीतरी गालबोट लावतं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि चांगले चांगले संदेश गेले पाहिजेत येणाऱ्या काळामध्ये. परत जर आपण वाद घालत बसलो कुठल्या तरी क्षुल्लक कारणामध्ये, पण ते वाद कुठल्या तरी वेगळ्या टोकापर्यंत जातील आणि वेगळा त्याचा काहीतरी रिझल्ट लागेल. त्याच्यापेक्षा कुठेतरी थांबून एक पाऊल मागे घेऊन प्रत्येक गोष्ट संयमाची केली पाहिजे.
बरोबर आहे. आता मैदानामध्ये <laughs> आता तुम्ही आणि मला वाटतं यूट्यूब हा समीकरणच झालेला आहे. आता प्रत्येक मैदानामध्ये तुमच्या बाईट घेत असतो, पण आभार व्यक्त तुमचं करायला लागेल, कारण कुठल्याही मैदानामध्ये तुम्ही बाईट न देताना म्हणजे असं जात नाही. काय बोलाल?
बघा, आता मी स्वतःच निघालो होतो, आज जरा लवकरच निघालो, पण बघा तुम तुम्हीच एक मा माध्यम आहेत यूट्यूबर. मी सगळ्या यूट्यूबरवाल्यांचं मनापासून धन्यवाद करणार, कारण की मिलिंद पाटील, भुंगा, भुंगाला मेहनत करणारे सुट्टी मेकर, गाडी ड्रायव्हर, सगळे विरोधक आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय चाललंय हे पूर्ण पोहोचवण्याचं श्रेय तुमच्याकडे आहे. तुम्ही ज्या वेळेला बाईट घेता, आमचं मत लोकांपर्यंत पोहोचवता, त्याच्यामध्ये मोठं श्रेय तुमचंच आहे. आणि तुम्ही पण माझी सगळे यूट्यूबरांना विनंती आहे, कुठेतरी जर माझ्यासारखा गाडा मालक किंवा दुसरा कुठला गाडा मालक कुठेतरी असं वादग्रस्त जर विधान करत असेल तर त्याला तुम्ही थांबवा, कारण की तुमच्या हातातच भरपूर काय हा क्षेत्र तुमच्या मनानुसारच चाललेलं आहे. कारण की तुम्ही पण या क्षेत्राकडे चांगल्या भावनेने बघता, ते लोकांपर्यंत तुमच्या चॅनलमार्फत नेण्याचा प्रयत्न करता. ते कुठं ते लोक तुमच्या चॅनलला नाव नाही ठेवले पाहिजेत आणि तुमच्या चॅनलमार्फत माझ्या मला नावं नाही ठेवली पाहिजेत किंवा माझ्यामुळे तुमचे चॅनल नावं नाही ठेवले पाहिजेत. तर कुठेतरी मी जर चुकीचं बोलत असेल तर मला थांबवण्याचं काम तुमचं आहे आणि तुम्ही जर चुकीचं काय असेल तर तुम्हाला पण थांबवण्याचं आमच्या मालकाचं काम आहे.
बरोबर आहे.
पण तुमचं सगळ्यांचं यूट्यूबरांचं अभिनंदन करेल. तुम्ही आपले मुंबईचे यूट्यूबर असेल, प पश्चिम महाराष्ट्राचे यूट्यूबरचं, तुमचं मनापासून मी धन्यवाद करेन. सगळ्यात पहिला
बरोबर. आता शेवटचा प्रश्न घेतो. ज्या प्रकारे गाडी म्हणजे होणार होती मेहरबान आणि विरुद्ध भुंगा, विरोध शब्द हा आपण काढूनच टाकला पाहिजे, काय बोलाल?
प्रेमाचा शब्द टाकला पाहिजे, त्याच्यामध्ये प्रेम येतो.
बरोबर आहे.
आणि ज्या वेळेला पण कानाशेठ असतील आपले खोडचे, कारण की बघा ते पण मालकं चांगले आहेत आणि मला वाद न घालणाऱ्यांशी शरद खेळायला लय मजा येते, कारण की मी प्रेमाखातीर खेळणारा माणूस आहे. आज जर तुम्ही मला हरवला असता, आज जर त्या सुंदर आणि पक्षाने हरवला असता तरी मी दोन दिवसानंतर मी स्वतः फोन केला असता. काल मला स्वतः विकास खानोकरांनी फोन केला, शेठ आपली मजे मजे करत. मी त्यांना एक शब्दात म्हणजे एक त्यांचा शब्द पण नाही संपला, मी हा बोललो होतो. म्हणजे माझं सुरुवातीपासून मला फोन करा बिंदास, मी शरद खेळा खेळायला तयार असतो. माझा जपानवरती तर किती लोकांनी एक एक नंबरच्या गाड्यासाठी फोन केला तरी पण मी कुठंच थांबलो नाही. मी जपानवरती पण बोलायचो हा चालेल केला. मला कोणी फोन केला ना का मी नाही नाही बोलत आहे, चला त्याला समोरची इच्छा आहे खेळायची, खेळायचं. आत्ता बैल पळतोय, आता पण नाही, उद्या चालून माझ्या नंदी कमी आला तरी लोकांनी मला फोन केला तरी मी खेळणार. पण मला खेळ आनंदाचा खेळणारा मजा येते. तुम्ही काहीतरी वादग्रस्त त्याच्यामध्ये कराल आणि काहीतरी कुठली गोष्ट अडून बसाल, त्याला मजा नाही. आनंदाचा खेळ आनंदातच खेळलं पाहिजे.
बरोबर. चला आता प्रेक्षकांसाठी जे ए वन जोडीचे प्रेक्षक आहेत, कधी पलते पुन्हा जोडी?
लवकरच पळ, दोन चार दिवसात मैदान असला शंभर टक्के. आता शिवरात्री आहे, सर्वांना शिवरात्रीनिमित्त सगळ्या आपल्या अखंड महाराष्ट्रातल्या जनतेला, आपल्या बैलप्रेमींना, बैलमालकांना सगळ्यांना शिवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा. भोलेनाथ आपल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो. आता बरं झालं तुम्ही मला आठवला, मला खिडकाल्याच्या मंदिरावरती बैल न्यायचा होता, बैल निघाला होता, बैल इकडे बोलून आपण खिडकाल्याच्या मंदिरावरती आता नेऊया.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.